हो
हा
त्या हो
हा करण्या, आता आपण आहे ना कराटे शिकून आलोय.
हो आ कराटे.
काय शिकून आलोय? कराटे. हा हु हु
हाय हा हो हा हाय
हु हा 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 हा.
उई.
हे बघ, आपण कराटे शिकायला कुठे गेलतो?
हा. शिक्रापूरला.
अरे शिक्रापूरला नाही, चायनाला गेलतो.
बघ चायना, चीनला का चायनाला?
हा हे बघ, अरे चायनाला गेलतो.
अच्छा चायना.
हे बघ, गावातल्या लोकांनी ना आपल्याला लय त्रास दिलाय.
हा
आता आहे ना आपण कराटे शिकून आलोय ना, आता एकाला सोडायचंच नाही बघ.
हा एका गेला बर चालतंय.
हा सोडायचंच नाही. आता नुसतं कराट्याची चाप द्यायची, अशी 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 कर.
हु हाय वा. चालतंय चला.
चल.
हो हाय हो
हा
त्या हो
हा.
त्या वा.
ओ,
काय ग बायको?
काय चाललंय तुमचं हे?
अ, वहिनी आम्ही चायनाला गेलतो कुंफू कराटे शिकायला, कळलं का?
कुठं गे?
चायनावरून कुंफू कराटे शिकून आलो आम्ही. हो हा त्या
चायनाला.
हा
मला माहिती की हे कुठं गेलते ते, शिक्रापूरला गेलते माझ्या मामाच्या घरी. फोन केलता की त्यांनी मला. का हो? तुम्ही कधी बसून दिले तुम्हाला गाडीत आणि तुम्ही आता येऊ लागले घरी, पार 4 वाजायला लागलेत. तर माझ्या मामाच्या पोराचा फोन आला होता, भाऊजींना बसून दिले, आलेत का नाहीत ते. मी शोधते तुम्हाला इकडे गावभर, कुठं गेले कुठं गेले.
अगं बायको, आम्ही चायनाला गेलतो कुंफू कराटे शिकायला. हे बघ, गावात जर तुला कोणी विचारलं तर काय सांगशील तू, आम्ही कुठे गेलतो?
शिक्रापूरला माझ्या मामाच्या घरी.
शिक्रापूरला नाही सांगायचं, आम्ही चायनाला गेलतो म्हणून सांगायचं कुंफू कराटे शिकायला.
मग शिकले का तुम्ही कुंफू कराटे? येतं का त्यातलं काही तुम्हाला?
बरं काम काय आहे ते बोला.
अगं बायको, तसंच सांगायचं, आम्ही शिक्रापूरला गेलतो हे तुला माहिती आणि आम्हाला माहिती, गावातल्या लोकांना माहिती का? नाही. मग सगळ्यांना असं सांगायचं की माझा नवरा चायनाला गेलता.
बरं बाबा सांगते, पण आधी घरी जेवायला चला. खाल्लं नाही काय नाही, सकाळपासून तसेच फिरू लागले उपाशी पोटी.
हा मी खायला येईन, घरी जेवायला येईन, पण आधी तू सगळ्यांना असं सांगायचं काय जर कोणी विचारलं.
बरं जे विचारन मी त्यांना सांगन की तुम्ही चायनाला गेले होते.
हा
आता तर येणार ना घरी जेवायला?
हा येईन.
चला भाजी गरम करते तोपर्यंत या घरी.
हा आलोच.
हा या,
हा जा तू.
हा.
तुम्हाला शोधत आले होते इकडे.
हो.
काय बाई माझ्या नवऱ्याचं कुळ, गेले शिक्रापूरला आणि मला म्हणते सांग चायनाला गेले. काय करा काय
ओ मंदाबाई, अहो 8-10 दिवस झालं, गोळ्या कुठे?
ते आमचे हे ना तिकडं चायनाला गेलेत आणि त्यांच्यासोबत करण भाऊजी पण चायनाला गेलेत.
काय चायनाला?
हा हा मग
चायनाला जाऊन काय केलं त्याने?
कुंफू कराटे शिकलेत, लय भारी. साधा सुद्धा नाही माझा नवरा. तिकडं गेला मस्तपैकी ट्रेनिंग घेतली कुंफू कराटेची आणि आता लय भारी करते ते कुंफू कराटे.
चायनाला गेला तो कुंफू कराटे शिकायला?
हा मग किती दूर आहे चायना.
नाही नाही, गेला असन, गेला असन. गोळ्या गेला म्हणजे नक्कीच काहीतरी गेला असणार, नक्कीच काहीतरी शिकून आला असणार.
हा मग
राहून दे बाई, तुझा नवरा लय खतरनाक आहे, जाऊन दे आपलं.
हायच मग.
बघ करण्या, गावातल्या लोकांना सोडायचं नाही आता.
अजिबात सोडायचं नाही.
हा.
दिसू द्या फक्त एक एक निबार कोण वापस.
हा.
ए चला बाजूला.
golu dada खुल्लं तरी हाणायला.
अयो, अयो.
golu dada, ओ golu dada.
ए, काय? जायला ती लाथच आणेल. अयो.
I
ए, अरे काय काय काय
golu dada पळा.
जायला नुसतं लातान तुडीला दोघांनी.
बंडू.
उठ रे. उठ.
अरे का असे वाकड तिकडे होऊन आले पार?
ओ पिंटू शेठ, चला बरं आमच्या सोबत दोघ जणांना लय जोड पाहिजे.
कोण आहे, कुणी हाणलं मला फक्त नाव सांग.
ती गोळ्यां करण्यात त्या सरपंचाचे कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी आम्हाला लय हाणलंय.
त्यांनी
गोळ्या करण्या हाणलं?
हो.
कसं हाणलं तुम्हाला?
कसं हाणलं म्हणजे काय, नुसतं ते असं करत होते, हु हा हु हा, नुसत्या लातान बुक्या नुसतं उडू उडू हाणलंय राव.
तिने असं असं करून हाणलं होय तुम्हाला?
हो हो.
मला तर वाटतंय बहुतेक ती आहे ना कराटे शिकून आले असतील.
हा.
नाही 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 नाही, नक्कीच ना बराबर. मला जी माहिती मिळाली ना त्याच्यानुसार बरोबर आहे. ही नक्की चायनाला गेलेले कराटे का ते काय कंफू काय म्हणतात त्याला, कुंफू शिकून आलेले.
तेच कराटे.
या बघा, मी काय तुमच्यात येत नाही. मी जर तुमच्यात आलो तर ते मला बी रिमटी द्याल आणि तुम्हाला बी रिमटी द्याल.
अहो, चला ना पिंटू शेठ, असं आता मग आम्ही कोणाकडे हात पसरायचे सांगा.
नाही नाही, तुम्ही नाही सध्या तरी तुम्ही ना त्यांच्या समोर हातपाय पसरा म्हणावं, लय मारू नका, थोडाच मारा. मी तर काय येऊ शकत नाही, मला तुमच्यावर रेमटवायचं नाही. तुम्ही तुमचं जावा आणि बाकीचं काय ते करा.
अरे
ए अरे बंड काय राव तू काय म्हणून बापूला मतदान केलं तर राव, असा नेता असतोय कुठं पिंटू शेट?
पिंटू शेटला मतदानच करीत नसतो गडे मी. चल.
अजिबात मतदान नाही करायचं बापू सारखं.
अजिबात नाही. बापूला तरी एक केलं तर, पण पिंटू शेटला नाही आता.
किती झाल्या पेंड्या? ए यार काय
सरपंच, त्या गोळ्या करण्याने आम्हाला बघायला लय हाणलंय,
काय गोळ्यान करण्याने तुम्हाला हाणलंय?
नुसतं उडू उडू हाणलंय.
अरे पण तुम्ही काय त्याच्या नादी लागता
आम्ही नाही नादी लागलो.
मग?
काहीच नादी नाही लागलो, आम्ही चाललो होतो, आले मागून आणि अजून हु हा हु हे आयो असं
आ
नुसते तसले नुसते
हाणलं. मला तर वाटतंय ते ना चायना वरती जाऊन कराटे शिकून आल्यात.
कुठं?
चायनाला जाऊन तिकडं कराटे शिकून आले तर, आणि इथे नुसते उगा हाणायला लागलेत कुणाला बी. मला आम्हाला लय हाणलंय.
अरे बंडू का गाड्यासारखे एवढे मोठाले पोरं तुम्ही, ती बारकाली पोरं तुम्हाला आवकेत नाही का?
अहो पण ते तसले ती कुंफू शिकून आले तिकडून.
अरे पण ती कवा गेली ती कॉम्प्युटर शिकायला?
नाही सरपंच, आम्हाला माहिती, आम्हाला कळलंय ती कुंफू शिकून आलेत म्हणून.
कॉम्प्युटर शिकून आल्यात ना? अरे ती इथं त्या मांदाचा मामा आहे ना, त्या मामाच्या घरी गेली ती शिक्रापूरला. मी करण्याला रोज फोन करीत होतो, सरपंच संध्याकाळी निघतो, सरपंच उद्या सकाळी निघतो, आम्ही इथंच आहे. आणि ती आहे ना काय कराटे फिराटे शिकलेली नाहीये.
शिकापूरला होते का?
हा तुम्हाला एक आयडिया सांगू का? इकडे या.
Golu dada.
काय रे?
हो हत्या लय भारी आहे. निबाग तुडवली आज लागा राव.
करण्या, आता आहे ना आपल्या कोणी नादीच लागायचं नाही, एवढे आपण तुडवले.
त्या, हत्या.
नाही.
ए थांबा रे, थांबा तुम्ही दोघं.
काय
तुम्ही कुठे गेलते? आम्ही कुठे गेलते?
कुठे गेलते म्हणजे?
कुठं म्हणजे?
हा, कराटे शिकाय कुठे गेलते तुम्ही?
अरे हा, ते आम्ही चायनाला गेलो होतो कुंफू कराटे शिकायला.
हा, काय शिकून आले तिकडून?
कुंफू कराटे.
कुंफू कराटे. हो हत्या.
हा, आता आम्ही बी जपानला गेलो होतो. जपानला
कशाला?
कशाला?
कशाला? बॉक्सिंग शिकायला. बॉक्सिंग.
बॉक्स?
हा हा, शिकलो.
हा शिकला होय. हो, आयला भारीच आहे मग.
भावके.
दाखव डेमो.
हा.
हा, डेमो.
अयो, अयो, अयो,
अयो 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 अयो
अयो, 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 अयो,
या.
अयो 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 गोलदादा पळा.
अरे बोय मग चांगला आलाय बरं का, खुरपून झाले. अरे करण्या कुठं गेले, 8 दिवस झाले. हा पाणी द्यायची याला, ते मोटर चालू करून पाणी मलाच द्यावं लागेल. काय?
सरपंच
आला का?
सरपंच, ते बंड्याने दुसऱ्याने आम्हाला लय आणलंय.
हा.
लय
बंड्याने दुसऱ्याने का?
आ ते ना तिकडे कुठं जपानला गेले होते बॉक्सिंग शिकायला, तिकडून बॉक्सिंग शिकून आलेत आणि आहे ना आम्हाला लय हाणलं बॉक्सिंग.
लय निवार तुडवले. त्यांनी पिचोडा सुजावलाय.
म्हणजे बंड्या आणि दुसऱ्या जपानला गेलते बॉक्सिंग शिकायला, बॉक्सिंग शिकले आणि तुम्हाला हाणलं.
हा. हा.
आणि तुम्ही कुठे गेलते?
आम्ही चायनाला.
आम्ही चायनाला.
कशाला गेलते?
कुंफू कराटे शिकायला.
शिकले का मग?
हा.
मग तुम्ही कुंफू कराटे शिकून त्यांना हाणलं ना?
हा.
तुम्ही कधी गेलते चायनाला?
8 दिवसापूर्वी.
चायनाला गेलते?
हा.
मला माहित नाही कुठे गेलते तुम्ही.
माहिती आहे.
शिक्रापूरला गेले तर ते गेले होते ना?
हा.
हा, काय केलं शिक्रापूरला जाऊन तुम्ही?
हा.
सरपंच, ते शिक्रापूरच्या शाळेमध्ये ना ग्राउंड वर पोरं कराट्याची प्रॅक्टिस करीत होते.
हा हा,
ते आम्ही बघितलं आणि आम्हाला वाटलं आता आपल्याला पण असं जमन. मग आम्ही गावात आलो आणि त्यांच्यावरच पहिला प्रहार केला.
होय.
हा.
म्हणजे ते पोरं ग्राउंडवर कराटे शिकत होते, तुम्ही त्यांचं बघितलं 8 दिवस,
हा.
हा.
आणि 8 दिवसामध्ये तुम्हाला काय वाटलं आम्ही कराटे शिकलो.
हा.
अरे 8 दिवसात कराटे शिकतात का?
अयो.
त्याच्यासाठी मेहनत करावं लागते. आणि तुम्ही त्यांना मारलं ना, म्हणून त्यांनी तुम्हाला मारलं, कळलं का?
हा. हा.
आणि ते बॉक्सिंग शिकायला जपानला नव्हते गेले.
मग
तुम्ही गेलते का चायनाला? नव्हते गेले ना?
नाही.
नाही.
मग तसं ते पण नव्हते गेले, त्यांनी बदला घेतला.
अयो, त्यांनी काट्यानेच काटा काढलाय.
अयो, लय आणलंय.
हा, मग आता तुम्ही त्यांच्या नादी लागणार का?
नाही.
नाही.
नाही ना?
नाही.
मग आता काय करा माहिती का, घरी जा, आंबे हळद लावा आणि आराम करा.
हा. चालतंय.
हा,
चालतंय.
करण्या, मला तू लाव, तुला मी लावतो.
चालतंय.
अयो.
काय डोक्यात खोळग्या त्यात कराटे बघितली ना आम्ही शिकलो.